तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आली तडस करत आम्ही बांबुड्यात, जस्टच बांबुड्यात पोचली, कारण महेश भैयाचा आज गावदेव आणि उद्या लगीन. गावदेव म्हटलं संपला विषय. आज येणार नॅशनल बँड आणि आमच्या सोबतच आमचं कार्यकर्तं पुन्हा एकदा तडसचा चेहरा घेऊन दगदगत व्यक्तिमत्व कुंडलचं आमचं पृथ्वीराज भैया. सिनेमॅटिक पद्धतीने आम्ही निघालोय बांबवड्याला.
बांबोड्याला.
बांबवड्यात आलोयच, थोडा वेळ राहिला आता घरापर्यंत जायचं बायाच्या. आम्ही प्रेमानं महेश भैयाला बाया म्हणतोय, तर बाळू भैयाच्या लग्नात आम्ही निघालोय तडस करत. तर चलो पुढे जाऊन तुमचा नॅशनल बँड वगैरे सगळं धावतो कसा कसा विषय आहे, आणि आपण लवकरच जाऊ बाळू भैयाचं सिनेमॅटिक फुटेज घ्यासाठी. तर चलो.
बाळूभाईच्या फुटेज मध्ये तुम्ही शिल्पर घालून आलाय असं आम्हाला दिसतंय, जरा काय बेत आहे?
पण
बार ये ऐसा लगता है कि कि यार जिंदगी में पैदा होकर ही गलती की है।
तर फायनली आता परिश्रम आणि खडतर प्रवास करत पोहोचलोय आम्ही सिनेमॅटिक पद्धतीने बाळू भैयाच्या गावदेवाला. तर नॅशनल बँड इथं लागला तडस करत वाजायला. थोड्याच वेळात आपण जाऊया सिनेमॅटिक पद्धतीने शॉट. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. बाळू भैया सिनेमॅटिक पद्धतीने चालू पाहिजे. तर चलो मेरी जान, संपला विषय. तर फायनली आम्ही पोहोचलोय बांबोडे या गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता आमचं कुख्यात चेहरे गणूबाई आहेत, आम्हाला भेटलेले सिनेमॅटिक पद्धतीने. आणि आता आम्ही गावदेवाची आमची यात्रा पदयात्रा चालू झालेली आहे आणि सुट्टी नॉट. आज आपला निम्मा ब्लॉग होईल, उद्याच्या लग्नात निम्मा ब्लॉग होईल. संपला विषय. कसं गणभाऊ लाजाय नाही, कसा आहे चेहरा दिसला का? कुख्यात चेहरा आपला, संपला विषय. आणि काय पाहिजे जिंदगीत? तर चलो जरा एन्जॉयमेंट करायचा फुल सुट्टी नॉट. चलो मेरी जान. चेहरा कसं दिसते बघ, एक नंबर. तर फायनली बांबूडची गँग आपण आकर्षित केलेला आपल्या ब्लॉग मध्ये. भावी नवरदेव संपला विषय, भावी नवरदेवाची. तर भावा तुझ्या इच्छा काय प्रकट करायची असतील तर करून टाक. सिनेमॅटिक
आमच्या काही इच्छा नाहीत, पोरगी भेटा एवढीच एक इच्छा आहे.
पोरगी असावी आणि जिवंत असावी असं आजकालच्या तरुणांचं मत आहे. संपला विषय.
क्या बोला तूने?
फायनली आम्ही नवरदेवांशी संवाद साधलेला आहे आणि नवरदेवांची एक टाकाळी चेहऱ्यावर नवीनच आल्या, कारण सिनेमॅटिक व्ह्यू पहिल्यांदा व्हायला लागलाय. म्हणलं विषय हार्ड आहे हो, काय म्हणाल बाळा आपला विषय. <laughs> तर चलो बाकीचा भाग तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटेल.
ठीक है।
तर विषय झालाय गंभीर. काल रात्री झालं गावदेव आणि सकाळी उठून पाटचा अंघोळ बिंघोळ करून सगळे सिनेमॅटिक पद्धतीने आवरून मी आलोय बाळूबाईच्या लग्नात तिथं हॉलमध्ये. तर हॉलमध्ये जस्टच एंट्री करणार आणि तुम्हाला धावतो कसा कसा विषय आपला. जरा भूक लागल्या, पहिल्यांदा आज बघायचं जरा सिनेमॅटिक भोजनाचा विषय. तर पहिल्यांदा आल्याला प्रवेश केल्या केल्या इथं बाळूबाईचा सिनेमॅटिक फोटो सगळे लावलेला आहे. तुम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू प्रमाणे धावतो कसा कसा विषय आहे.
तर बाळूभाऊचा चालला इथं सिनेमॅटिक पद्धतीने याचा कार्यक्रम चालू आहे. कशाचा आपला एक्स वाय झेड बहुतेक हळदीचा कार्यक्रम चालू आहे, पण सिनेमॅटिक शॉट थोडासा जातो तुम्हाला आणि परत पुढचा आपला विषय चालू करूया. तर चलो. तर फायनली आमची वेळ झालेली आहे. आईच्या गावात तिकडे जरा दंगा चालू आहे, माझा आवाज जरा तुम्हाला कमी येईल पण तरी बी मी बोलणार. तर फायनली आता परिश्रम आणि खडतर प्रवास करून मी आणि आमचा विकास भैया, विकास भैया जस्ट आम्हाला जॉईन झाले. आता आम्ही स्नेह भोजन करणार. बायाच्या लग्नात जेवण खायचं म्हटलं विषय संपला, तर फिक्स जेवण करणार. तर जस्टच आम्ही जेवणाला बसणार. आपला पुढचा विषय थोड्याच वेळात चालू करूया. तर पुढचा बसायला जागा भेटत्या बघूया आणि बसूया. चलो. बाळू भैयाच्या जेवणाची सोय एकदम टकाटक झाली. आल्या आल्या मोकळी जागा आम्हाला गावली इथं. आणि इथं काय म्हणायचं, बाळू भैयानं लग्नात जेवण दिलं, ही रुकी सुकी आम्हाला काय नाही, मटणात जेवण एक पाहिजे ना.
ते तर आपण घेऊच दोन दिवसानंतर.
शंभर टक्के पार्टी पाहिजे, संपला विषय. आणि काय नको, आता जेवणाचा जरा आस्वाद घेतो, काय काय मेनू ती बघतो जेवणात आणि मग आस्वाद घेऊन पुढचा विषय चालू करतो. चलो. तर बाळू भैयाने ठेवला भिन्न भिन्न प्रकारचा मेनू इथं, श्रीखंड, कुर्मा, पुरी, संपला विषय. जरा थोडासा ते भावा भात. हा, तर आता ताट गच्च भरलेला आहे, जरा आस्वाद घेतो, कसा कसा विषय बघतो जेवणाचा आणि मग बोलतो तुमच्याशी. तर चलो.
अच्छा।
तिथे कुक्या चेहरा दोन चार पाच दिसायला लागलेत आपल्याला, कसं टोपी बिपी घालून आणि हसायला लागले ते कवळी कवळी स्माईल. हे बाबा बास कर की, पापड संपलं बाबा, किती खाणार आहेस?
बाबा आता चालू केले, अहो लय वेळ खायचा.
अरे जरा वर बघा हो, तुमचा कुक्या चेहरा दिसू दे, कसा आहे काय लागा वाटतंय का? हो बघा ह्या चेहऱ्याला, आता पुढचा चेहरा मी जाणार आहे, त्याला मी काही सुद्धा बोलू शकणार नाही.
सकाळी आठ वाजल्यापासून तू इथं आहेस.
डायरेक्ट पुढं, डायरेक्ट पुढं याच्या
सकाळी आठ वाजल्यापासून तू इथं आलायस, लक्षात ठेव.
तर पंकज शेठ, सर्व कार्यक्रमाचं नियोजनबद्ध कार्यक्रम करणारे आमचे एकमेव कुख्यात नेते, डीबीचे आधारस्तंभ म्हटलं की सपला विषय.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
यो चेहरा जेव्हा भावा नमस्ते दादा, नमस्ते.
झालाय, तुम्ही आता जेवा. श्रीखंड त्यांचा फोटो घ्या.
नमस्ते. बघा याला श्रीखंड द्या, तो लय खातोय, तिखट चालत नाही त्याला. तर जेवण वगैरे गच्च आमचं झालेलं आहे आणि आम्ही निघालो आता लग्नाच्या हॉलमध्ये.
ए लगा राहू दे.
तर सिनेमॅटिक पद्धतीने साहेब इथं आपल्याला भेटले. साहेब किती वाट्या वाढणार आता श्रीखंडाच्या?
एकच एकच.
बास का? अहो तेवढं कसं चालाय साहेब, आपल्याला बॉडी बनवाय पाहिजे.
अमोल आहे तर अमोल आपल्याला दोन तीन वाट्या घेईल घेतोय.
अमोल दोन तीन वाट्या वाढणार तो, त्याच्याकडे तोंडाड बघून वाटतंय तो. साहेब हाय करा एकदा. तर आमची गँग सगळी इथं कुक्क्यात चेहरे जमलेले आहेत. अय गोल्या, गच्च वाट्या वाढायच्या, सुट्टी द्याय नाही. बाळूबाईचं लगीन आहे म्हणलं संपला विषय. आणि आमचे कुक्क्यात चेहरे साबजी लाजायला लागली जरा लाजते साबजी. आणि आमचं सावंतपूरचं धगधगतं नेतृत्व काय दुर्लभ कश्यप, दुर्लभ कश्यप इथं भेटले आपल्याला. तर कसं वाटतंय तुम्ही जेवाय बसला आज?
अरे दुसऱ्याची पंक्तीत तुझी कावा पंगत मांडणार अशी? हा
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
कार्यकर्ते सगळे आपले भेटले ती कार्यकर्ते थोडं थोडं लाजा लागले ती. तर पुऱ्या वगैरे गच्च वाडा, लाजू नका, गच्च पुऱ्या वाडा, लाजू नका साहेब. ओके चला येऊ का? हो चला. तर चलो आता कार्यकर्त्यांचं फुटेज आपण तोड तोड घेतलेला आहे आणि मी काय जेवून ऑलरेडी बसलोय. आता मी जाणार नीट गोल, तिथं जरा कार्यक्रम ठेवला आहे बाळूभाई यांनी, गायनाचा कार्यक्रम आहे तिथं. जरा गायनाचा कार्यक्रम सिनेमॅटिक पद्धतीने थोडासा दावाचा आणि मग विषय गोल करायचा. चलो.
A few moments later.
तर जस्टच जाता जाता कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला निघालेलो आणि आमचं योगेश भाई आम्हाला इथं भेटले. योगेश भाई किती वाट्या वडल्या तुम्ही श्रीखंडाच्या? फक्त एक वाटी वडणारे योगेश भैया आणि यांनी चार पाच वाट्या वडले बरं का. एक नाही चार पाच, खोटं बोलते ती. तर विषय काय झालाय आता सिनेमॅटिक पद्धतीने आपण कुठे निघालो योगेश भैया कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला. इकडे जरा जेवायला कार्यकर्ते बसलेले त्यांचं जरा फुटेज घेतलं आणि जरा आता कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा. जरा भिन्न भिन्न प्रकारचं, दोन तीनच आहे ती, भिन्न भिन्न प्रकारचं नाही ती, त्यांना जरा धावतो ते गायक कसा आहे ते काय विषय आहे त्यांचा. तर चलो.
ठीक है.
सिनेमॅटिक पद्धतीने आम्ही होलो आहे.
हा कसं हे अरे रांडा मुंडका आलो जरा हाडव. तर जस्टच माझी एंट्री सिनेमॅटिक पद्धतीने काय धावणार आता भेव नको लाजू नको. तर जस्टच माझी एंट्री तर झालेली आहे आणि नवरदेव आपला आवरायला लागले सिनेमॅटिक पद्धतीने. तर थोडासा सिनेमॅटिक व्ह्यू थोडा थोड्या वेळात होतो जरा, आता जर धावू शकत नाही, समजून घ्या, भावना पोचल्या संपला विषय. तर फायनली नवरदेवाचा आवरून सगळं झालेलं आहे आणि नवरदेवाचा कुख्यात चेहरा तुम्हाला होतो. तर आमचं नवरदेव सिनेमॅटिक पद्धतीने तयार झाले ते. तर नवरदेव आमचा एक प्रश्न आहे तुम्हाला, कसं वाटतं तुम्हाला आवरून बिवरून? भ्या वाटायला लागलंय? एक नंबर संपला विषय. आता थोड्याच वेळात आम्ही जाणार, आम्ही प्रेमाने यांना बाळूभैया म्हणतो, बाळूभैयाच्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी आम्ही स्टेजवर जाणार. परत तिथनं पुढचा विषय काय काय असेल ते तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात.
सिनेमॅटिक पद्धतीने आमच्या कारखान्यातली कार्यकर्ते भिन्न भिन्न प्रकारची कशी बसले बघा. विषय हार्ड करत तड माग पण आधी भिन्न भिन्न प्रकारचं चेहर कसं आहे ते. आय हाय करा की एकदा असं हात करा बरा, तुम्हीच काय करायला पाहिजे. <laughs> प्रतापराव जरा काय वाढलाय, पावडर लावा. तर पांडू तात्या काय म्हणताय? आईच्या गावात हे ह्यो कुठला चायनीज शब्द बोलला काय तुम्ही? चायनीज शब्द बोलला काय? हा विषय आपला. आणि ह्यो काय ताट पुसून काढणार तुम्ही बघितला आजच्या बघायची. आणि वाळव्याचं धगधगतं नेतृत्व म्हणलं की विषय संपला. अरे वाळव्या थरा थरा कापते ती थोरात साहेब, संपला विषय. सोपान भैया काय म्हणायचं आहे, कसं आहे सोसल तसं? आहा. तर इकडे तिकडे मी हुंदडत होतो आणि मला लांबनच एक कुख्यात चेहरा दिसला, आमच्या डीबीचा ढाण्या वाघ श्री राधे भाऊ. तर सिनेमॅटिक राधे भाऊ यांचं चप्पल बघितलं तर पाच हजार, जीन्स पॅन्ट दोन हजार, बेल्ट पाच हजार, जॅकेट दहा हजार, टोपी दोन हजार. एक प्रश्न विचारू का तुम्हाला, लगीन कधी करणार हो तुम्ही?
विचारा की. सलमान खानचं झाल्यावर. भाई, अजून अशी म्हणावं तरी अशी मला एक जेब मिळालेली नाही.
हा,
म्हणजे दिल को छूने वाले ऐसी लड़की कोई अभी अभी तक मिले नहीं मेरे को.
असा काही विषय आहे का तुमचं बाबा कुठं तर अं, एखादी क्रश वगैरे असं काय काही सुद्धा नाही का तुमचं?
भाई है ना.
आहे ना, मग लवकर सलमान भाऊ. तर सलमान भैया म्हणजे तो मोठा सलमान भैया बघा, तुमचं फॅन फॉलोईंग असं आहे की तुमच्यासाठी लग्न त्यागायला लागली ती.
Thanks.
तर बांबूडचा कार्यकर्ता सगळा लग्नाचा कार्यक्रम आटपून घरला निघाले आपापल्या सिनेमॅटिक पद्धतीने आणि आम्ही पण आमच्या घरला निघालो विषय गोल करत. तर आमची गँग वगैरे सगळी तडस करत आम्ही निघालो घरला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गण्या एकदा म्हण, चॅनलला सबस्क्राईब करा भावाच्या.
चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा रे.
चॅनलला सबस्क्राईब करा भावाच्या, सपोर्ट करा सगळ्यांनी.
सगळ्यांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ए थांब जरा, तू म्हण चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
करा पण करा, काय असेल ते करा, करून टाका. भेटतो आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो.